Tadoba तनं नयनतारा वाघिणीनं सध्या सफारी करणाऱ्या पर्यटकांना भुरळ घातलेली आहे. निमढेरा बफर झोनमधील नयनतारा वाघिणीचा पाण्यात प्रतिबिंब दिसणारा एक सुरेख व्हिडिओ सध्या खूपच चर्चेत आहे. वन्यजीव प्रेमी इंद्रनील मडावी यांनी हा व्हिडिओ चित्रित केलाय. यात नयनतारा एका पाणवठ्यावर दिसतेय. तिथून ती तळ्याच्या काठावरून भोला वाघाकडे जात असतानाचं तिचं हे सुरेख प्रतिबिंब तळ्यात दिसतंय. त्यानंतर नयनतारा वाघीण आणि भोला वाघ हे भाऊ बहीण पाणवठ्यावर विसावा घेत थोडी मस्ती करतानाही दिसतायत.
Zee 24 taas.